नमस्कार, मी प्राध्यापिका जयश्री घोलप चव्हाण, kavyparis जयश्री official या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आजचा भाग हा आषाढी वारी विशेष असा आहे. सोहळा आनंदी आषाढ मास, घेतला ध्यास विठुदर्शना, या संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या अभंगाने आजच्या या भागाची आपण सुरुवात करूया. दरवर्षी संत ज्ञानेश्वर माऊली, जगद्गुरू तुकाराम महाराज, संत सोपानदेव महाराज, निवृत्तीनाथ महाराज, संत मुक्ताबाई, शेगावचे गजानन महाराज यांच्या पालख्या पंढरपूरला येत असतात. आषाढी एकादशीच्या या पावन सोहळ्यासाठी, विठ्ठलाच्या दर्शनासाठी अवघ्या महाराष्ट्रातूनच नव्हे तर बाहेरच्या राज्यांतसुद्धा वारकरी पंढरीला येत असतात. प्रत्येक वारकऱ्याला विठ्ठलाच्या दर्शनाची ओढ लागली आहे. वारी म्हणजे आपल्या महाराष्ट्राचं खूप मोठं आध्यात्मिक आणि सांस्कृतिक वैभव आहे. वारी हा एक आनंद सोहळा आहे. पायी वारी सोहळ्यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून वारकरी आळंदीला येत असतात. संत ज्ञानेश्वर माऊलींचे दर्शन घेतात व आळंदीतून पायी वारीला सुरुवात करतात. वारी हा एक आनंद सोहळा आहे. या आनंद सोहळ्यात मला काय अनुभव आला तो मी माझ्या लेखातून व्यक्त केला आहे. या विषयातील मी तज्ज्ञ किंवा अभ्यासक नाही, पण मनापासून वारीविषयी मला काय वाटलं ते मी माझ्या या लेखातून व्यक्त केलं आहे. लेखाचं शीर्षक आहे वारी अक्षय ऊर्जेचा महास्रोत, भक्ती चैतन्याचा संग. पावसाला सुरुवात झाली की वारकऱ्यांना आषाढी वारीची ओढ लागते. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून संत सज्जन वारकरी आळंदीकडे प्रस्थान करतात. संत सज्जनांच्या वारकऱ्यांच्या स्वागताला आळंदीकर सज्ज होतात. वारी आली की नवचैतन्याची लहर पसरते. भागवत धर्माची पताका खांद्यावर घेऊन आळंदीकडे वारकरी दिंडी येताना दिसतात. जागोजागी राहुट्या उभारल्या जातात. राहुट्यातून टाळ मृदुंगाच्या गजरात भजन कीर्तन केले जाते. जागोजागी कीर्तनाला रंग चढतो. टाळ, मृदुंग, वीणा या वाद्यांच्या गजरात अभंग गायनाने अवघी पुण्यनगरी दुमदुमून जाते. हरिनामाचा गोड गजर ऐकू येतो. इंद्रायणीच्या तीरावर संत सज्जनांची मांदियाळी एकत्र येते. ज्ञानेश्वर माऊली, तुकाराम महाराज, एकनाथ महाराज इत्यादी संतांच्या नावाचा अभंगातून गजर होत असतो. मानाच्या दिंड्या आळंदीत दाखल होत असतात. हा सुखसोहळा भक्ती चैतन्याचा संग दरवर्षी अनुभवला जातो. पावसाची सर अधूनमधून पुष्पवर्षाव करते. लाखो भाविक ज्ञानेश्वर माऊलींचे दर्शन घेतात. प्रसन्न, भक्तिमय, आनंदी, चैतन्यमयी वातावरणात पुण्यनगरी न्हावून निघते. इंद्रायणीचे तीर वारकऱ्यांनी फुलून जातात. फुगडी, हरिपाठ, पाऊली इत्यादी वारीतले खेळ रंगात रंगले जातात.
सर्वांच्या मुखी हरिभक्तीचे सूर निघत असतात. त्याचा आवाज गगनाला भिडला जातो. मानवी देहाचे अंतर विरून जाते. फक्त हरिनामाचा गोड गजर ऐकू येतो. भक्तीच्या हरिनामाच्या स्वरातून सुरातून आत्मा आणि परमात्मा यांचा संवाद होत असतो. डोळ्याचे पारणे फिटणारा वारीचा वैभवी सोहळा अलंकापुरीत दरवर्षी रंगात येतो. वर्षभर पुरेल इतकी ऊर्जा चराचरात भरून ठेवली जाते. खरोखरच अक्षय ऊर्जेचा महास्रोत आणि भक्ती चैतन्याचा संघ विश्वात देखणा अप्रतिम वारीचा सोहळा आळंदीत होतो आणि हा सोहळा पंढरपूरकडे मार्गस्थ होतो. हा माझा अनुभव मी आपणाबरोबर शेअर केला. व्यक्तिपरत्वे हा अनुभव वेगवेगळा असू शकतो. वारीचा आपणास काय अनुभव आला ते आपण मला कमेंट करून सांगा. हा माझा लेख साप्ताहिक प्रबोधरत्न दीपावली विशेषांक दोन हजार बावीसमध्ये प्रकाशित झाला आहे. आपल्या सर्वांपर्यंत तो पोहोचावा म्हणून या आषाढी वारीच्या पावन सोहळ्याप्रसंगी मी हा आपणापुढे सादर केला. आनंद सोहळा आषाढी पंढरी, आनंद सोहळा आषाढी पंढरी, कीर्तनी गजरी वाळुवंटी या संत सोराबाई यांच्या अभंगाने आजच्या या भागाचा आपण समारोप करूया. हा भाग आपणास कसा वाटला ते कमेंट करून सांगा. अजूनही माझ्या चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.